नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या.
हो ना. पहा कसं पाणी, केमिकल युक्त पाणी, पहा केमिकल
पुरा केमिकलचं पाणी, पुऱ्या कंपन्याचं पाणी येऊ राहिलं इकडं.
केमिकल धुतलं झालं. हा ना.
पुरं आमचं नुकसान झालेलं लाखो रुपयाचं इकडं.
आहे ना, आहे ना, येतो ना तुमची मुलाखत दोन मिनिटात फक्त.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नहीं, फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना. फेना.
हा दिसतं नाही काय? हा, व्हिडिओ हे चालू आहे आता.
अ, नमस्कार मित्रांनो, मी आहे संभाजीनगर जिल्ह्यामधील अ, सर्वात मोठी एम I D समज जाणारी वाळूज एम I D C आणि याला खेटून असेल रामराई अ, परदेशी डॅम आपण बघू शकतो. मोठ्या प्रमाणामध्ये आज तो ओव्हरफुल झालेला आहे आणि जवळपास अ, आपण बघू शकतो सर्व पाणी अ, सांड्यातून खाली चाललेलं आहे. आपल्यासोबत आहे ग्रामपंचायत सदस्य अ, नाना. नाना, काय सांगाल, कारण आता सांडव्याला अ, जे तर होल पडलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात पाणी जाणे शक्यता, काय सांगाल?
आज जवळपास मी सर्व नागरिकांना सकाळी सूचना दिलेल्या आहे. रामरायवाडी असो, कंबापूर असो, इतर सर्व मळ्यातले नागरिक सर्वांना इशारा दिलेला आहे की बुवा सतर्कच इशारा आहे, इशारा आहे की सर्वांनी सावध राहणे, कारण की आपले जे तळ्याला जे आपलं सांडवा आहे ते सांडव्याला थोडे होल पडलेले, तर ते होल कदाचित फुटू पण शकतात अशी शक्यता आहे. आणि मी सकाळी सर्व अधिकाऱ्यांना कल्पना दिली, सर्व प्रशासनाला कल्पना दिली आणि त्यामुळं मी गावातल्या प्रत्येक नागरिकांना हेच सांगू शकतो की सर्वांना सर्वांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणे आणि सर्वांना असं की बुवा ते कुणाला कॉन्टॅक्ट करून पुढं काय ते कोणाला कल्पना देणे असं सांगितलं बरंचसं पैकी. त्यामुळं मी प्लॉटिंगवर जे प्लॉटिंग धारक असो त्यांना पण सूचना करतो की कोणाची पडझड झाली असेल, कोणाच्या शेतीचं नुकसान झालं असेल, त्याच्यासाठी प्रशासन आपल्याला सहकार्य करणार आहे. त्यामुळं आमचे जोडीदार मोहित दादा कमापूरवरून इथं आले की बुवा त्यांना कळलं की रामराईच्या तलावाला धोका आहे, तर त्या रामराईच्या नागरिकांचं सातव मध्ये पाहण्यासाठी मोहित दादा हे कमापूरवरून इथं आले.
अ, आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आज अ, जवळपास अ, रामराई धरणाला अ, जे सांडवा आहे त्या सांडव्याला होल पडलेलं आहे आणि बरेच पाणी ते आत्ताच अ, सर्व अ, तलावाचे अधिकारी पाहून गेलेले. या संदर्भात मोहित दादा आले, काय सांगाल?
मी एवढं सांगू इच्छितो त्या सगळे नागरिकांना जे आहे सतर्क राहणे आणि शासनाला विनंती करून जे आहे तर ज्याचा काही नुकसान झालं असेल त्याची यादीप्रमाणे जे आहे तर भरपाई करून देणे आणि सगळ्यांना जे आहे तर आपले आपले नाव पंचनामा करायचा आहेच, पण तो शक्य नाही आहे पंचनामा होईल सर्वांचा. त्याच्यासाठी जे आहे तर आपले मंडल अधिकारी असन, तलाठी असन, ग्रामविकास अधिकारी असन, त्यांना जे आहे त्यांच्याकडे आपले नावं नोंदवावं आणि पाहणी करावं. मी आणि माझे मित्र सुरेशजी वाघमारे ग्रामपंचायत सदस्य आम्ही सर्व जे आहे तर घरोघरी जाऊन जे आहे तर पाहणी करून त्याची यादी द्यायचा प्रयत्न करीन आणि सर्वांना जे आहे जेवढा लाभ घेता देता येईल तेवढा द्यायचा प्रयत्न करू.
आज मुख्यमंत्री साहेबाला एवढीच विनंती आहे, मुख्यमंत्री साहेबाचे जेवढे सहकार्य असते तालुक्यातले आमदार, खासदार, जिल्ह्यातले सा- मुख्यमंत्री साहेबाला एवढं सांगणं आहे की पूर्ण शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी आणि गरीब लोकांचं जे नुकसान झालेलं असेल, घरं कोणी पड झाले झाली असेल, त्यांना निधी उपलब्ध करून देण्यात यावा. आणि ग्रामपंचायतच्या वतीनं आमचे ग्रामसेवक असन, प्रशासन साहेब असतील, घोडके साहेब असतील, घरमोडे साहेब असतील, आमचं सर्व ग्रामपंचायतची टीम असेल, ही सर्व पाची गावाच्या आता तर ग्रामपंचायत विभक्ती झाली आमची, पण तरी पण आम्हाला पाची गावाची काळजी आहे. त्यामुळं मुख्यमंत्री साहेबाला एवढंच सांगणार की महाराष्ट्रातल्या पूर्ण जनतेला जे दुस आता वल्ला दुष्काळ जाहीर करून जी आपल्याला निधी द्यायची ते पूर्ण सरसकट देण्यात यावी आणि कर्जमाफी करण्यात यावी. कारण की कर्जमाफीनं काही होणार नाही, पण गरीब दुबळे जे जे का नुकसान झालं त्याबद्दल सर्वांचे आशीर्वाद तुम्हाला परत भेटतील ही एवढी विनंती करतो आणि मुख्यमंत्री साहेबांना सांगतो.
अ, आपण बघू शकतो या प्र या प्रकारचं शासन कसं बघतं. आता संबंधित अधिकारी, ग्रामपंचायत अ, सम आपलं ग्रामविकास अधिकारी, त्यानंतर मंडल अधिकारी यांना पाणी करून गेलेले आहे आणि आत्ताच पाटबंधारे अधिकारी पाणी करून गेले. या संदर्भात लवकर त्यांनी काम करावा आणि जे शेतकरी नुकसान झालेलं आहे त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. पात्रा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल, संभाजीनगर, डीपेवा.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.